शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका नवीन कीटकनाशकाबद्दल माहिती बघणार आहोत, जे की बायर कंपनी निर्मित आहे आणि याचं नाव आहे मोवेंटो एनर्जी. शेतकरी मित्रांनो, मोवेंटो एनर्जी विषयी माहिती घेत असताना आपण बघणार आहोत यातील घटक काय काय आहेत, याचं मोड ऑफ ॲक्शन म्हणजेच हे पिकामध्ये कशा प्रकारे काम करतं, तसंच कोणकोणत्या पिकांमध्ये हे वापरलं गेलं पाहिजे, कोणत्या प्रकारची कीड हे कंट्रोल करतं, याचं प्रमाण, पिकाच्या कोणत्या स्टेजला याचा वापर केला गेला पाहिजे, रेनफास्टनेस, कालावधी असेल, कॉम्बिनेशन असेल, याचा वापर करताना काय काळजी घ्यायची आहे, असं सर्व काही आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, जर आपण अजूनपर्यंत ह्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपल्याला भविष्यात मिळत राहील. तर सुरू करूयात शेतकरी मित्रांनो घटक या बाबीपासून. मोवेंटो एनर्जीमध्ये आपल्याला दोन प्रकारचे घटक बघायला मिळतात. त्यातील पहिला आहे स्पायरोटेट्रामेट 11.1% आणि दुसरा आहे इमिडाक्लोप्रिड 11.1%. हे दोन्ही घटक SC फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला बघायला मिळतात. SC म्हणजे सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट. शेतकरी मित्रांनो, मोवेंटो एनर्जीच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर आपण विचार केला तर यात दोन प्रकारचे घटक असल्याने आपल्याला दोन मोड ऑफ ॲक्शन बघायला मिळतात. यातील पहिली आहे स्पायरोटेट्रामेट. हे टू वे सिस्टमिक इन्सेक्टिसाइड असल्याचे आपल्याला बघायला मिळते. म्हणजेच हे पानाच्या वरच्या तसेच खालच्या अशा दोन्ही बाजूला पसरते. त्यामुळे पिकाच्या लपलेल्या भागात असलेली कीडसुद्धा आपल्याला कंट्रोल झालेली दिसून येते. यालाच आपण ट्रू सिस्टमिक असं पण म्हटलं जातं. तसंच शेतकरी मित्रांनो, कीटकांच्या शरीरातील फॅटी ॲसिड्स असेल, लिपिड्स असतील, हे तयार होणं थांबवतं. त्यामुळे लहान कीटक मरतात, परंतु जे प्रौढ कीटक असतात ते मरत नाही, परंतु त्यांची अंडी घालण्याची क्षमता ही संपुष्टात येते आणि त्यामुळं काय होतं की पुढील जी पिढी राहते ती जन्माला येत नाही. हे झाडाच्या पानावर, फुलावर, फळावर, अगदी मुळाजवळील कीटकही मारण्याचं काम करतं. यात प्रामुख्याने रस शोषणाऱ्या किडी कंट्रोल होतात. शेतकरी मित्रांनो, इमिडाक्लोप्रिडची जर मोड ऑफ ॲक्शन आपण बघितली तर यात आपल्याला सिस्टमिक ॲक्शन तसेच कॉन्टॅक्ट तसेच स्टमक ॲक्शनसुद्धा बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, हे कीटकांच्या नर्वस सिस्टमवरती अटॅक करत असतं. तर हे कोणत्या कोणत्या पिकांमध्ये वापरलं गेलं पाहिजे? यात फळपिकामध्ये आहे डाळिंब, द्राक्ष, संत्री, मोसंबी, आंबा, पपई, भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो, मिरची, वांगी, कोबी, फ्लावर, कारली, दोडकी, भोपळा, तसंच ऊस, कापूस, सोयाबीन, भात, मूग, उडीद या पिकातही आपण याचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, किडींमध्ये जर बघितलं तर मोवेंटो उडी ही डाळिंबातील thrips असेल, मिलीबग असेल, द्राक्ष संत्री या पिकातील स्केल इन्सेक्ट असेल किंवा आंबा पपईमधील पांढरी माशी, मिलीबग, कापूस पिकातील पांढरी माशी, तुडतुडे, thrips, सोयाबीनमधले तुडतुडे, मावा यावरती प्रभावीपणे काम करताना आपल्याला दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, स्टेजेसचा जर विचार केला तर हे जवळजवळ सर्व स्टेजमध्ये आपल्याला चालून जातं. विशेषतः फ्लॉवरिंग स्टेजला याचा वापर केलेला फायदेशीर ठरतो, कारण की यामुळे मधमाशीला कोणत्याही प्रकारचा धोका नसतो. शेतकरी मित्रांनो, रेनफास्टनेसचा जर विचार केला तर फवारणीनंतर साधारणतः 2 तासांनी झाडात शोषून घेतले जाते. त्यानंतर आलेल्या पावसाचा काहीही परिणाम औषधावर दिसून येत नाही आणि आपल्याला व्यवस्थित रिझल्ट मिळून जातात. शेतकरी मित्रांनो, याचं प्रमाण जर बघितलं तर हे एकरी आपल्याला 200 ml घ्यायचं आहे. याच्या कालावधीचा जर विचार केला तर हे साधारणतः 12 ते 15 दिवस चांगल्या प्रकारे रिझल्ट देताना दिसून येतं स्प्रे केल्यापासून. कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर हे सर्वच बुरशीनाशकांसोबत तसंच NPK खतांसोबत हे काम करतं. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बायर कंपनीच्या मोवेंटो एनर्जीविषयी सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.